नाही.
अगं तुम्ही रोज घालताय पण तुमच्या ध्यानात येणार.
ते कसं काय
हे बघ, ती आणि दागिना कसा असतो सांगू का?
कसं असतो हिला सांग.
हे बघ, इकडल्या कडेला टिपुऱ्या म्हणे असतोय.
ए एवढा मोठा काय?
लय मोठं माप झालं काय?
अगं गळफास लागेल की.
अगं होय की नाही होय तर नाही, एवढं एवढं म्हणे एवढा. हे लॉकडाऊन मुळे माप वाढलं.
एवढा वाढला?
आणि इकडल्या कडेला टिपुऱ्या म्हणे
अगं लय मोठा झाला तो पण.
हे बी बोंबललं तसंच झालं होतं ना, एवढा एवढा म्हणे. आणि मध्ये असा लांबडा म्हणे असतोय.
अगे त्याला कोल्हापुरी डोरला म्हणतात.
तेच काय कोल्हापूर वाल्याचं मोरलं.
माल घेऊन तयार.
झाली तयारी, जाऊ द्या पुढं.
हा
हे काय ग?
तू जरा उठून उभा राहा.
अगं माझी उंचीच आहे तेवढी.
उंची जावी, मला वाटलं रांगत आलीस का काय. माल काय घेतलास?
कुणाला विचारतीस?
तुला विचारत्या, माल काय घेतलास?
काय विचारलं? आता सांगू का नंतर सांगू?
तू अजून जागी झाली नाहीस. अगं आत्ता सांग की आत्ता बाजाराला जायचं आहे.
ए मावशी, मॅच नेते बासुंदी.
हा बा असून दे का आय असून दे, बा असून दे, असून दे, असून दे.
बासुंदी.
मोठ्या लोकांचा खाणं असेल का?
का गरीबाच्या नरड्यात अडकतो?
डोंगणात डोंगणात अडकतो. आणि निसती काय बाई?
वर लुगड.
आणि खाली उघड.
अगं आतून परकर आहे.
मला वाटलं कुस्त्याला रान मोकळं सोडलेस काय. गयत झाला पुढे.
नेकलेस.
हो राधाबाई, अहो राधाबाई, अहो सर्व मुलींची तयारी झाली, तुमची तयारी झाली का नाही?
काय ग? अगं माझी सुद्धा झाले.
माल काय घेतला बरं?
माझा माल साधा सोपान एकदम सुटसुटीत.
सगळा इस काटून आणलायस का?
अगं अगं इसकटून कशाला आणू? साधा सोपान एकदम सुटसुटीत.
बघा पूर्ण असा माल वजनात घेत जावा, साधा सोपान गुटगुटीत आपलं.
गुटगुटीत आहे, सुटसुटीत.
हा
मी घेतले दोन.
खाली दोन काय म्हणते?
काय अगं दोन लोण्याचे गोळे घेतले.
हा कारगिलच्या इथं निघालीस काय?
तुला काय वाटलं? हा लोण्याचे गोळे नेसते की शालू नेसते, लोकांचा दागिना घालते बिन भोकार.
दोन गोळे म्हणल्यावर. हा नेसता काय हो? काय आता ही दागिना आहे का कुठं?
काय झालं
आता मला सांग, शालू निसती लोकांचा दागिना घालते बिन भोकाचा.
तुला माहिती नाही?
आता ही बिन भोकाचा दागिना कुठला काढलास?
आणि तुला दाखवलं तर मावशी पायात उडवी घातली तर, पायात उडवी घातली तर आहे ना, कानाडूल घातला तर कसलं होल बोल होल.
दाव बघ बरं. हा हा त्याला मी भोक आहे. भोक ते भोक आहे केलं मी भोक.
आणि नाकात नथ घातली तर अगं रांड होल बोल की भोकर काय जोर द्यायला लागले.
हा होय हो हो आम्ही खेड्यातली इडी बाई, त्याला मी आहेच की भोक.
आणि मोठी दाखती घातली तर, हातात बांगडी घातली तर होल म्हण
त्याला
आहे का नाही?
होय.
मग मला असं म्हणायचं आहे, मी माझ्या कपाळी कुकू कोरला माझ्या नवऱ्याच्या नावचं, त्याला भोक आहे काय ग?
हा बघा कुकवाडा कुठं आहे ना भोक? नाही ना, त्याला नाही होल नाही का?
नाही हा म्हणून म्हणते शालू नसते लोकांचा दागिना घालते बिन भोकाचा.
झाले तयारी,
तुला काय माहिती आहे का नाही?
झाले तयारी.
हा आमचं झालं, आम्ही माल घेऊन तयार झालं, पण तुझ्या मालाचं नाव सांग.
काय ग?
अगं बाजारात गेल्या गेल्या एका पिठात तुला एवढं गिरायक, उभ्या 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 उभ्या.
हा हा, मला भेटायला लावलं पाहिजे.
म्हणजे काय म्हणते, उभ्या म्हणण्याचा अर्थ काय? या बाजारात लय दिवसात तू आली असेल, ही गिऱ्हाईक तुला बुट्टी खाली ठेवू देणार नाही.
होय. नाही. हा हा,
तू काय करणार, एक हातात बुट्टी धरणार आणि एका हातात माल घालणार, त्याला म्हणायचं उभ्या उभ्या.
असं आहे म्हणजे मी गेल्या गेल्या माझ्यावर चुपीच माल घ्यायला.
हो. कशाची? हा, असं म्हण.
आता ही पोरं सगळी माझ्या मालावरतीच आहे ती, नाही का?
असं काय? काय तुझ्या दुधावरचे आहेत?
तर दुधावरची नाही, मालावरची आहे ती.
असं काय? मग माल दे की त्यांना.
मी आज घेते, मी आज घेते ताकाची कडी.
काय किती? काय?
ताकाची कडी,
ती कशापासून तयार होती?
ताक ताक असते, तिची कडी असते का नाही कडी?
हा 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 हा.
आता त्याचं काय करायचं माहिती आहे का?
बर.
कडी घेऊन की डेरा खाली ठेवायचा, बाजारात जायचं, डेरा खाली ठेवायचा, मोठ्याने हरवून द्यायची, कडी घ्या कडी.
हा. कशी? अयो, मग
ती लगे उठलंच गडी खायला कडी.
कशाला ग? तुझी कडी प्यायला चांगला
रुपयाला बोरकान बिगर दाताच्या माणसाने कुठवर बी वरपा
असं असं म्हणून म्हणते, गेलं गेलं तुला गिऱ्हाईक लागला. आणि नेसलंच काय?
कडी. बिननाडीची सार, बिननाडीची सार.
काय ते कशाला ग?
हे तुम्हाला त्याचा फायदा माहित नाही पूर्ण.
पण तू कसं गेलो
समज बाजारात गेलो, माल देण्या घेण्यावर हानाहानीची वेळ आली तर हानाहानी लागली, इजार पिडून तिथे टाकायचं, नागव्याने घर गाठायचं.
आले. हा, तिथं येऊन बसावं.
अगं नागव्याने लई पळ वाटतंय, तुम्ही पळता का?
नाही ग बाई.
मग राहू तिकडं लोट नाडकावलाय.
आणि गळ्यात काय सारखी माहेरी पळून जातेस काय?
अगं नाही, कोणाच्या पिका शिरायला लागल्यावर ना म्हाताऱ्यानं लोटना घालून टाकला म्हणजे कुठं जायची भानगड नाही.
असं असं. आता बाजारला कसं जायचं?
कोणतरी वाट काढा, चला बरं, चला.
चला.
ठीक आहे. 16,160 गोळी मथुर निघाले. रोजच्या नीती नियमाप्रमाणे याला थांबवलं पाहिजे. अगं थांबव, ऐ, अगं थांबा,
घ्या लस्सी. घ्या दूध. घ्या बाई लोणचं.
ए लोणचंवाली थांब, ए खवावाली थांब,
गे रे खालच,
ए अगं थांब ना थांब, ए दूधवाली थांब, ए बासुंदीवाली थांब, ए बोरोवाली थांब,
घ्या दूध. घ्या बाई बोरं.
गे रे पोर.
ए पोर, ए ठीक आहे. आपल्या अंगामध्ये असणारे गुण येणं दाखवल्याशिवाय थांबायला तयार.
घ्या लस्सी.
ए, लस्सी.
अगं बघ ना.
नाही नाही, मला सांग, तिथलं तिथलं चांगली आहे आणि आता वरा तिथलं घोडं नाचल्यावर नाचायला लागलीस, काय झालं ग?
अगं थेरडे, नाही याचं घेणं ना देणं ना वळख ना पाळख आलं त्याला माझं धरले सांगी त्याला सोडाय.
हा, तुझं कवा देणं घेणं, बसणं उठणं कवा त्यातल्या त्यात उगच्या उग धरलं, उगच्या उग धरलं
नाही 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 ग, काहीच नाही तर एवढं पण नाही. हा
का रे? ए मेल्या पुष्टीच्या,
होय गं.
अगं अगं, गड्याची सवय झाली का काय गे?
गेलीस का काय गं म्हातारी तू?
हे गड्यावर पडायची सवय लागल्यामुळे झालं.
अगं, अगं, अगं.
अरे ए ए
मावशी, अगं भिवू नको ग तू.
सर जरा तू माग सर, सर माग तू. काय ए वळू? हा
काय झालं रे? सुधीनं बोलता येत नाही का?
हा, ही तू चांगली केलीस का?
काय झालं? काय काय झालं?
हा, तिकडे येऊन आता पोरीचा पदर झाला, ही चांगला आहे का?
मग काय काय झालं काय?
धरेनाच का?
हा,
पण बाय माणसाला कुठं धरायचं हे तुला माहित नाही तर मला तरी विचारायचंस.
म्हणजे तुला म्हणायचं आहे धरायची जागा चुकीची आहे, मग काय करू म्हणतेस?
लय मोठी चूक केलीस तू. सोड तिचं.
ठीक आहे, सोडलं तिचं, सोडलं ना.
हा, सोडलं का? धर मग.
ही धरायची जागा आहे.
काय चावतंय बे तुला?
अरे थेरडे,
नव, ही चावतंय का अंगावर येतंय पदर?
काय आहे मग पदराचं नाव कधी घ्यायचं का थेरडे?
तुला कळत नाही का?
जवळ जवळ अर्धा तास झाला तुला थांबा थांबा म्हणून हाका मारायला लागलोय आणि माझ्या हाकेचा विचार न करताच पुढे निघालीस.
नाही नाही, मला सांग, बायकाचा मेळा बघून तुझी माग पळायला लागल्या, तुझ्या आई चुकल्या काय?
काय? ए आई चुकली म्हणून पळायला लागलो का?
मग तू का न्याच केलीस
अगं मी तुम्हाला थांबा म्हणून हाका मारायला लागलोय का?
का? हा?
म्हणजे याचा मी तुला कोणी ओळखलं नाही.
नाही, मला काय म्हणायचं आहे, तुला दही पाहिजे, दूध पाहिजे का माझं ताक पितोस?
हा हा, बघ ताकदही आलो का थेरडे इथं? ए थेरडे, त्याआधी मला सांग, तुम्ही कोण आहात का?
हा हा, आम्ही गवळणी
गवळी म्हणजे बायका.
नाही का?
अगं तुम्ही बायका आहात आलं माझ्या लक्षामध्ये, पण मला सांगा, तुम्ही आज बाजाराला निघालात ते कोणाच्या हुकमाने निघालात का?
आले का? हा हा, कुणाच्या? म्हणजे आमच्या नवऱ्याच्या.
शबास, म्हणजे तुमच्या नवऱ्याच्या हुकमाने निघालात.
होय होय होय.
पण मावशी, तू विचार केली नाहीस, तुझ्या घरामध्ये असणारा तो नवरा, त्याच्या आतमध्ये असणारा तो मी आहे.
काय? हा,
अयो.
त्या आमच्या नवऱ्याला तू व्हायच काय तू आपलं हे नाही नाही, काय म्हणते ते?
ए थेरडे, प्रत्येकाच्या शरीरामध्ये आत्मस्वरूपामध्ये वास करतो तोच मी आहे.
हा हा, म्हणजे नेमका कोण तू?
ठीक आहे.
ओळखल्यावानी दिसतोय की मला,
अगं पायाच्या नखापासून डोकीच्या केसापर्यंत पहा, म्हणजे माझी तुला परिपूर्ण ओळख पटेल.
ए वळख ग वळख.
बघितल्यावानी झालंय मला. काल इसा परत होताच का तू?
असेल कदाचित.
असेल ना, होताच होता होता होता.
ठीक आहे, होतो.
काय तुला सांगायचं पोरीनो, अगं एवढा बिचारा नटला होता म्हणतेस, लय लय नटला होता ग.
काय झालं ग? अगं भैया खरंच का?
आणि काय ते नट काय होता?
काय
हे डोक्याला जरीचा सोटा,
ए सोटा का फेटा काय थेरडे?
हा हा, फेटा फेटा, हा हातात सोन्या चांदीचं मड,
हा, मड मड घेऊन फिरायला लागलो काय गावात?
कडक
नव नव ते काय हाता असतंय ते कड, आणि अंगात कोट होता, होता नाही?
कडक सोन्याचं कडक.
होत ना,
कोटाचं दोन केस फाटलं होतं, आहे का नाही?
ते सांगायला लागले काय तर?
हे फाटलं होतं ना, फाटलं होतं.
अगं फाटलं होतं.
हा, फाटलं होतं.
हा,
हातात वाकडी काठी होती, मुतात पान रंगलेलं
शाबास. पान रंगलेलं थेरडे, कशात पान, कशात पान रंगलेलं?
हा, मुखात मुखात
मग मुखात म्हणतीस का मुखात म्हणायला लागली?
नाही नाही नाही, मुखामध्ये पान रंगलेलं.
होत बरोबर आहे.
तुला काय सांगायचं, एवढं नटून असं सारखं बोळा बोळात बोळा बोळात फिरायचं का?
काय झालं? पोळा का ग?
<laughs> म्हणजे तू मला बघितलंस निश्चय. बरोबर आहे.
बारकी बारकी पोरं सगळी ह्याच्या मागेच.
हा बरोबर आहे.
बया, बारके मोठी नाही.
होय होय होय. नाही नाही, बारकी पोर.
तर बर तर बर.
अगं पण बिचारा एवढं नटून लय नाराज होता ग.
काय झालं ग?
का ग?
अगं इसापूरची यात्रा होती आणि बिचारा यात्रेत ग
हा हा.
हा.
बरी यात्रे दिवशी बिचाऱ्याचा अस्वार मेले.
नाही नाही, अस्वल नाही म्हणून फिरायला लागलोय.
मग तो आता कोणाचा आम्हाला माहित आहे.
बरोबर आहे. मी कोण आहे तुम्हाला सांगितल्याशिवाय तशी ओळख लागणार नाही.
आम्हाला कसं कळणार?
अगं या झाडाचं जरी पान हलायचं असेल ना, त्या पानाला माझी परवानगी घ्यावी लागते.
हा हा.
प्रत्येकाच्या शरीरामध्ये आत्मस्वरूपाचा वास करतो, चराचरामध्ये व्यापून प्रत्येक गोष्टीमध्ये मी
आता ह्यात आहेत का?
त्यात सुद्धा आहे.
ह्याच्यात
अगं त्यात कशात
ए कशात?
माझ्यात आहेत का? माझ्यात आहेत का? पण
प्रत्येक व्यक्तीच्या शरीरामध्ये मी वास करतोय.
आता इथं आहेस तू.
हाय ना?
ए ए
ए बघ, तुला तसं कळणार नाही.
मग
एक म्हण, सद्गुरू वाचून सापडे ना सुई, सद्गुरू वाचून सापडे ना सुई, धरावे ते पाय आधी आधी. अगं त्या सद्गुरूला शरण गेल्याशिवाय तुला भगवंत कळणार नाही.
पोरीनो, अगे एका गाथ्यामध्ये तुकाराम महाराजांनी सुद्धा स्पष्ट म्हणलंय,
काय ग? हो हो.
काय म्हटलंय?
तुका म्हणे सायकल गेली उसात.
होय होय.
काय सांगायला लागले थेरडे? हे बघ, मी तुला असा कोणी कळणार नाही मी सांगितल्याशिवाय. तुझ्या मुलींना एका ओळीत उभे राहा. अगं एवढं तुला कळलं नाही? अगं ज्याने तुम्हाला केलं ना तोच मी आहे.
ए काय ग?
सगळ्यांनी केले.
सगळ्यांना केले, तिला सुद्धा केले, तिला सुद्धा केले,
तिला केलेस का? तिला ती माग उभा राहिल्या तिला केले, तरी म्हटलं तोंड का वाळवून उभा राहिल्या.
तिला सुद्धा केले,
तिला केलेस?
तिला सुद्धा केले. काय
मला किती वाजता केलेस?
तुला बरोबर पहाटे 5 वाजता केले, 5 वाजता.
अगं बाई उजळत आल्यावर
हा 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 हा,
कुणाला ग?
मला केलेस.
तुला सुद्धा केले.
ए तुला करताना काय आवाज येत होता का?
कसला ग?
आता तू करायचं नाही दादा, तिने तुझा आवाज आला काय नाही.
नाही नाही, कसला आवाज? काय
तुला आवाज येत होता तेव्हा मी तुला म्हणत होते का आता मला बस.
काय काय काय? आता मला वास तुला काय केलं असं वाटलं?
काय केलं
अगं ज्याने तुम्हाला निर्माण केलं तो जगाचा जगणे निर्माण करता आहे मी.
म्हणजे कोण?
ठीक आहे, मी तुम्हाला असं पद्धतीने सांगणार नाही. तुझ्या मुलीने एका वया होईल का म्हणत.
एका लाईनीत उभं आपल्यावर लाईन मारायचं आहे.
ए थेरडे,
लाईनीत उभं राहावं एका.
ओळीत उभा राहिल्या, हा जोडा म्हणे,
होय. देवाला जोडा, हात हात जोडा, हात हात.
देवाला जोडा. मग हाताचं नाव कधी घ्यायचं का? हा जोडली, डोळे मिटा म्हण.
होय. पूर्ण डोळं झाका पण सावध असा बर का.
का बरं?
काय फटफट करते तरी मागे.
डोळे झाका, आपण सावध असा, आपण काय तर खोड करेल नाही का?
ए अगं, जर भगवंताला शरण जायचं, अन्य भावानं शरण जायचं, म्हणून हात जोडा डोळे मिटा म्हणजे त्या भगवंताचं दर्शन घ्यायचं आहे. ठीक आहे, मी सांगतो कसा कोण आहे.
हा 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 हा.
ऐक, सांगतो कसा आहे. वसुदेवम सुतम देवम कंसचाणूरमर्दनम.
बुम बुम
आता हे बरम बरम काय नाही, म्युझिक द्यायला लागले का तोंडावर?
म्युझिक
अगं म्युझिक वाली माणसं आहेत ना.
काय काय
वसुदेवम सुतम देवम कंसचाणूरमर्दनम देवकी परमानंदनम कृष्ण वंदे मी जगत गुरु. काय समजलं? काय समजलं ग?
एक शब्द सुद्धा कळला नाही बाबा.
मग मान का हलवायला लागली?
ना त्यातलं मला काय कळलं नाही म्हणून मला हलावते.
बरोबर आहे, तुम्ही अडाणी
आम्हाला ठोकळ भाषा सांग की.
मताच्या बायका. कुंजवनी हरी मी चालतो धीनो.
एवढा शब्द कळला बाबा.
मावशी मला सांग, धीनो म्हणजे काय ग?
हा तेल म्हणजे दूध देणार का आडाव?
दूध देणारे गाडाव, दूध देणारी गाय.
मग मला माहित आहे. हा हा काय
कुंजवनी हरी मी चालतो धीनो, नाचती गोपाल हरी वाजवी वेणू गवळणी.
हरी बोला पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुका.